नमस्कार मित्रांनो, एकीकडे घटस्फोटाच्या चर्चा रंगलेल्या असताना बॉलिवूड अभिनेता गोविंदाची पत्नी सुनीता आहुजाने देखील करवा चौथ साजरी केली. सुनीताने पती गोविंदासाठी व्रत ठेवलं होतं, तर गोविंदानेही पत्नीला खास गिफ्ट दिलं. सुनीता आहुजाने करवा चौथसाठी खास लुक केला होता. हिरव्या रंगाच्या आउटफिटमध्ये ती सजली होती. करवा चौथला गोविंदाने पत्नीला खास सोन्याचं गिफ्ट दिलं आहे. भला मोठा सोन्याचा हार गोविंदाने सुनीताला करवा चौथला गिफ्ट केला आहे. गोविंदाच्या पत्नीने सोशल मीडियावरून गोविंदाने दिलेल्या या गिफ्टचा फोटो शेअर केला आहे. सोना कितना सोना है, माझं करवा चौथ गिफ्ट असं कॅप्शन तिने या पोस्टला दिलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून सुनीता आणि गोविंदा त्यांच्या वैवाहिक जीवनामुळे चर्चेत आहेत. गेल्या काही वर्षापासून सुनीता आणि गोविंदा एकत्र राहत नाही, त्यामुळेच त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चाही रंगल्या होत्या. गणेश उत्सवात त्यांचं पूर्ण कुटुंब एकत्र दिसलं होतं, तर आता करवा चौथचा सणही त्यांनी एकत्र साजरा केला आहे. त्यामुळे गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा यांच्या घटस्फोटाच्या चर्चांवर पूर्णविराम लागलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.